छान. कोणतं चित्र आहे बेटा तुझं?
ये.
Very good. सांग, त्या चित्राचं चित्रवर्णन कर.
टीचर, त्याच्यामध्ये ना एक बस आहे आणि ना त्याच्यामध्ये गच्ची गर्दी आहे.
अजून काय आहे त्यात?
बस.
बस एवढंच आहे? बघ बरं, तुला काय काय दिसतं त्या चित्रामध्ये?
बस.
छान. हां, चल, तुझं दाखव चित्र कोणतं आहे. थांब ना, तू तुझं नाव नाही सांगितलं, बोल.
भावेश गजानन बडगुजर.
छान, सांग तुझं नाव.
साई संभाजी बडगुजर.
छान. कोणतं चित्र आहे तुझं?
हे मॅडम.
हां, सांग.
एक कुठं होती मॅडम, तिच्यामध्ये का मॅडम चार मुलं बसले होते. ते शाळेत जात होते.
हां, अजून? हां, मग हे चांगलं आहे का चुकीचं आहे?
चांगलं आहे मॅडम.
चांगलं आहे नाही ना? एका गाडीवरती किती विद्यार्थी बसले पाहिजे?
दोन. दोन.
हां, भावेश, तू पण उभा राहा. तुझ्या बसमध्ये काय होतं, काय प्रॉब्लेम आला तो? बसच्या जागेपेक्षा गर्दी जास्त होती असं सांग. हां हां, तुला काय वाटलं त्या चित्रात?
बसपेक्षा सीटपेक्षा ना जास्त गर्दी.
जास्त गर्दी होती. मग ते बरोबर आहे का चुकीचं?
चुकीचं.
चुकीचं. हां हां, ठीक आहे. चल, नाव सांग बेटा तुझं.
माझं नाव प्रतीक अनिल.
हां, छान. काय तुझं चित्र कोणतं आहे दाखव. छान, सांग काय त्या चित्रात?
टीचर, या सैनिक आहे आणि ते इथं पहाडवर चढताय आणि टँक पण होती.
हां. हां, अजून काही?
बस.
काय करतात सैनिक आपल्यासाठी?
आपल्या देशासाठी.
आपलं संरक्षण करतात. हां, आपलं आणि आपल्या देशाचं. तुझं नाव सांग बेटा.
निलेश एकनाथ पाटील.
Very good. दाखव तुझं चित्र. छान. हां, सांग, चित्रवर्णन कर.
तीन मुलं रोडावर बॅट बॉल खेळत आहे आणि ते माणसं बोलत आहे.
हां. बरोबर. मग ते चुकीचं आहे ना? हां, मग आपण खेळ कुठे खेळायला पाहिजे? ग्राउंडवरती, मैदानावरती खेळायला पाहिजे. हां, छान. कसं वाटलं तुम्हाला चित्रवर्णन करायला? छान.